नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त चाळीस हजार रुपयांपासून पुढे. साठ ते सत्तर किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त चार ते पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता नासिर electronics mobile shoppe, computer furniture, e bike भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
मिरज-बोलवाड ओढ्यावरील संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते शुभारंभ. मिरज-बोलवाड रस्त्यावरील ओढ्याच्या संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळी करण्यात आला. या संरक्षक भिंतीसाठी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी एक कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार रुपये मंजूर करून आणले आहेत. या ओढ्यावर संरक्षक भिंत बांधण्यात यावी अशी नागरिकांची अनेक दिवसांपासून मागणी होती. आमदार खाडे यांनी ही मागणी पूर्ण केली असल्याने नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. या संरक्षक भिंत बांधकाम शुभारंभ कार्यक्रमात सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेविका बबिता मेंढे, माजी नगरसेवक करण जामदार, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, भाजप जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे, संभाजी नाना मेंढे, रमेश मेंढे, आप्पा जांभरे, महेश दह्यारे, ज्योती कांबळे, अनिता हारगे, अनघा कुलकर्णी, उमेश हारगे, योगेंद्र थोरात यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते व परिसरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिरज-बोलवाड रस्त्यावर ओढ्यावर संरक्षण भिंत बांधणं त्याचं भूमिपूजनच्या प्रसंगी इथं सगळे उपस्थित आहेत. उपस्थिती सुरेश बापू आवटी इथं उपस्थित आहेत, संजय बापू मेंढे, पांडुरंग कोरे, करण जमदार, युगेंद्र थोरात, मालवण ओलवान, बबिता मेंढे, अण्णा जांभरे, अनिता हरगे, संभाजी नाना मेंढे, यादव साहेब, विक्रम. एक वेळेला ह्या भागातलं ड्रेनेजचं काम कंप्लीट करण्यासाठी एक प्रस्ताव आला होता. त्या पद्धतीनं आम्ही तो ड्रेनेजचं काम करण्यासाठी पैसे मंजूर केले. अडीच कोटी मंजूर झाले आणि अडीच कोटी त्यामध्ये रस्त्याचे काम धरायचं असं करून झाल्यानंतर आम्ही ते दीड कोटी आणि एक कोटी करून आम्ही ड्रेनेज आणि रस्त्याचं काम आम्ही बोलवाडच्या गावापर्यंत, त्या आडव्या रस्त्यापर्यंत जाण्याचा रस्त्याचा आम्ही ते मार्गी लावला आहे. त्याचं काम प्र-, प्रगतीपथावर आहे. परत असंच आम्ही इकडे एकदा आल्यानंतर हे भिंत खंचल्या होत्या सगळ्या, पूर आला की भीत खचतात आणि भीत खचत गेल्या तर गेलं तर ह्या कॉलनीला दोन्ही दोन्ही कॉलनीला धोका निर्माण होईल. ह्या दृष्टिकोनातून मेंढे बाबा असतील, बाप्पा उटी असतील, बाकी सगळे पांडुरंग कोरे, किरण असतील, ह्या सगळ्यांनी आम्ही प्रस्ताव तयार केला की ह्या ह्याला संरक्षण भीत बांधली तर हे टिकणार आहे. त्यात एवढा रस्ता चांगला बनवून पण तो रस्ता पावसामुळे गेला तर तो खचून जायला आणि परत कॉलनीला धा मोठा धोका निर्माण होईल. आणि तो प्रस्ताव आम्ही डीपीसीमध्ये घेतला. त्यावेळी मी पालकमंत्री होतो, त्यावेळी डीपीसीतून त्याला एक एक कोटी रुपये आम्ही दोन्ही साईडला, त्या साईडला एक भिंत बांधायची, ह्या साईडला एक भिंत बांधायची आणि पाणी सरळ खाली न्यायचं, ह्या दृष्टिकोनातून तो एक आम्ही प्रयत्न केला. त्याला पैसा उपलब्ध झाला, त्याची कॉन्ट्रॅक्ट झालं आणि आज ते काम चालू होते. हा एक मोठा मला आनंद निर्माण होतो. त्याचबरोबर मी अधिकाऱ्यांना सांगेन आणि आम्ही स्वतः प्रयत्न करू की हे जर झालं असेल तर ह्या ओढ्याला सुशोभीकरण करण्यासाठी आपल्याला जी झाडं झुडपं जर काढून आपण जर इथं बांबू ट्री लावली आपण सगळे तर एक ऑक्सिजन पार्कसारखं व्यवस्थित होईल आणि ते एक आणि ते बांबूची झाडं हे माती धरून राहतात, त्यामुळे ढासळण्याची भीती निर्माण होत नाही आहे. त्यामुळे तो एक प्रोजेक्ट आम्ही ताबडतोब राहू. दुसरा बापूंनी एक सांगितलं होतं की आपण पंढरपूरपासून हा येतो, प्रत्येक वर्षाला आम्हाला ग्राउंडिंग केलं, ग्राउंडिंग करून घेतो तर त्या पद्धतीने आणि पाण्यामुळे त्या पद्धतीने ताबडतोब शासन दरबारी आम्ही त्याला पाठवू आणि जेणेकरून ओढे आणि आज आपण अभिनंदन कॉलनीमधला रस्ता पण आपण केला, आता त्याला पंधरा लाख रुपये दिले आपण, बाकी आतले रस्ते पण झालेले आहेत बरेच आता. त्यामुळे उर्वरित कामांनाही पैसा उपलब्ध करून जी वेळ विस्तार भागामध्ये ज्या लोकांच्या अडचणी त्या दूर करण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करू आणि ह्या दृष्टिकोनातून आज हे उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. धन्यवाद.